श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा की आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही देवघरामध्ये श्रीयंत्र ठेवतो तर ते श्रीयंत्र देवघरामध्ये का बरं ठेवावं, इतकं का महत्त्वाचं आहे श्रीयंत्र घरात असणं, तर हे बघणार आहोत. त्याच्यानंतर श्रीयंत्र हे कसं घ्यावं, त्याच्यानंतर ते कधी आपल्या घरामध्ये आणावं आणि त्याची स्थापना कशी करावी, त्याच्यानंतर जे काही श्रीयंत्र आहे ते आपण देवघरामध्ये ठेवतो तर ते देवघरामध्ये पण कसं ठेवावं, आणि दुसरं म्हणजे जी काही कमळगट्ट्याची माळ आहे तर ती कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावर का बरं असावी, तर अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा की एका ताईंनी ना मला मागे एक प्रश्न विचारला होता की मी शॉर्ट टाकलेली होती तर तुमचं जे काही श्रीयंत्र आहे तर ते तुम्ही कुठून घेतलेलं आहे आणि याची स्थापना कशी केली. तर आता खरंच सॉरी, त्या म्हणजे बरंच लेट झालं त्या उत्तरासाठी. तर बघा की सगळ्यात आधी आता आपण सगळ्यात आधी बघूया की श्रीयंत्र घरात असणं का बरं गरजेचं आहे. तर जे काही श्रीयंत्र आहे तर ते माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं. आता बघा की ज्या घरात माता लक्ष्मीचं आसन आहे तर त्या घरातून माता लक्ष्मी कसा काढता पाय घेईल, नाही, तिथे माता लक्ष्मीचा वास हा असणारच. तर त्याच्यासाठी आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असणं हे खूप गरजेचं आहे. नुसतं श्रीयंत्र असून उपयोग नाही, पण त्याच्यावर आपण सेवा देखील केल्या पाहिजे, ही गोष्ट पण खूप महत्त्वाची आहे. तर आता बघा की श्रीयंत्र, तर आता श्रीयंत्र कसं असतं की कुठून घ्यायचं, तर तुम्ही श्रीयंत्र केंद्रामधून घेतलं तर अतिशय उत्तम. त्याच्यानंतर आता भांडेवाल्याच्या दुकानात देखील श्रीयंत्र मिळतं, सोनाराच्या दुकानात देखील आपल्याला श्रीयंत्र आजकाल मिळतं. आता श्रीयंत्र हे पंचधातूचं घेतलेलं कधीही चांगलं, अगदी सोन्याचंही मिळतं, चांदीचं पण मिळतं, पण शक्यतो पंचधातूचं श्रीयंत्र हे घ्यावं. आता बघा की माझं श्रीयंत्र, तर हे बघा हे जे काही श्रीयंत्र आहे ना हे माझं थोडंसं मोठं आहे. तर श्रीयंत्र 1100 रुपयाला पण मिळतं. आता खूप जणांना प्रश्न पडतो की किती रुपयाला मिळतं, श्रीयंत्राची प्राइस काय आहे. तर बघा की थोडंसं छोटं असतं तर ते 1100 रुपयाला मिळतं आणि अगदी म्हणजे 1100, 2100, 5000 पर्यंत देखील श्रीयंत्र मिळतं. श्रीयंत्र घेताना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की श्रीयंत्र छोटं घ्या, पण ते भरीव असलं पाहिजे, आतमधून श्रीयंत्र हे पोकळ नसावं. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे श्रीयंत्र घेताना. तर आता बघा की हे जे काही श्रीयंत्र आहे तर हे श्रीयंत्र घरात ठेवण्याचे खूप जास्त फायदे आहेत. याच्यामुळे जी काही माता लक्ष्मी आहे ती नेहमी आपल्या घरामध्ये वास करते. म्हणजे जे काही तुमचे म्हणजे आपण म्हणतो ना की पैशांच्या बाबतीतले ज्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये धान्यासाठी बरकता येते, म्हणजे धान्यासाठी आपल्या घरामध्ये बरकता येते श्रीयंत्र ठेवल्यानंतर. नंतर लक्ष्मी स्थिर राहते, आरोग्य सुधारतं. तर असे खूप सारे फायदे आहेत श्रीयंत्र घरामध्ये ठेवण्याचे.
आता ह्या श्रीयंत्राची, हे श्रीयंत्र कधी आणायचं आहे, स्थापना कशी करायची हे नंतर बघू. खूप जणांना प्रश्न पडतो की श्रीयंत्र कधी आणायचं घरामध्ये. तर बघा, श्रीयंत्र हे तुम्ही कोणत्याही दिवशी घरामध्ये आणू शकता, पण याच्यामध्ये मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, त्याच्यानंतर बघा की गुरुपुष्यामृत योग असतो, तर हे खूप महत्त्वाचे दिवस असतात. त्याच्यानंतर की कोणतंही बघा की आपण म्हणतो ना की सणवार असतात, तर तेव्हा देखील तुम्ही श्रीयंत्र हे घरामध्ये आणू शकता आणि श्रीयंत्राची तुम्ही ही स्थापना करू शकता. आता बघू आपण की स्थापना कशी करायची. आता स्थापना करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, जेव्हा तुम्ही श्रीयंत्र आणता तर बघा की मंगळवार किंवा शुक्रवार असेल किंवा पौर्णिमा असेल, हे स्थापना करण्यासाठी खूप महत्त्वाचे दिवस असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर देवघरासमोर एखादा तुम्ही पाट घ्या, त्या पाटावर छान लाल कलरचं किंवा पिवळ्या कलरचं कापड अंथरून घ्या आणि जे काही आपण श्रीयंत्र आणलेलं आहे ते श्रीयंत्र तामणामध्ये ठेवायचं, तामणामध्ये किंवा ताटामध्ये ठेवा. तर ते ठेवण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा, शक्यतो तुपाचा दिवा लावा, नसेल तर तेलाचा लावा. आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, त्या दिव्याची पण आपल्याला पूजा करायची आहे, कारण की प्रत्येक गोष्ट आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. त्या दिव्याला पण हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहे. नंतर आपल्याला तामण घ्यायचं आहे, त्या तामणामध्ये थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहे, फुलांच्या थोड्याशा पाकळ्या टाका असेल तर हळदी कुंकू अर्पण करा आणि त्याच्यानंतर श्रीयंत्र त्या तामणामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आता श्रीयंत्र तामणामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आधी थोडंसं साधं पाणी घालून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला पंचामृत पण बनवायचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी करताना आपल्याला काही मंत्रस्तोत्र म्हणायचे आहे, तेव्हा ते श्रीयंत्र आपलं म्हणजे स्थापन होतं. स्थापन होणं म्हणजे स्थापन करणं म्हणजे काय की बघा आपण त्याच्यामध्ये प्राण आणतो. आता कोणतीही गोष्ट तुम्ही आणली, मूर्ती म्हणा किंवा कोणतंही यंत्र, ते डायरेक्ट देव्हाऱ्यात ठेवलं तर त्याचा आपल्याला फायदा होत नाही. त्या यंत्रामध्ये किंवा त्या मूर्तीमध्ये जेव्हा आपण प्राण आणतो तर त्यावेळेसच आपल्याला त्या गोष्टींचे फळ म्हणजे फळप्राप्ती ही आपल्याला त्याची मिळत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही याचा अभिषेक करणार आहे तर त्यावेळेस आपल्याला काही मंत्रस्तोत्र म्हणायचे आहे. आता हे जेव्हा आपण पंचामृत त्या श्रीयंत्रावर घालणार आहोत, साधं पाणी घालणार आहोत, तर हे करत असताना आपल्याला हे मंत्रस्तोत्र म्हणायचे आहे. तर ते कोणते, तर बघा की आपल्याला 16 वेळ श्रीसुक्त म्हणायचं आहे. ते मराठीत पण आहे आणि संस्कृतमध्ये पण आहे. तुम्ही कोणतं पण म्हणा, तुम्हाला जे सोपं वाटेल ते. तर 16 वेळेस आपल्याला श्रीसुक्तम म्हणायचं आहे, एक वेळेस आपल्याला पुरुषसुक्तम म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला विष्णू गायत्री मंत्र, तो विष्णू गायत्री मंत्र जो आहे तर तो आपल्याला 16 वेळेस म्हणायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र तो देखील आपल्याला 16 वेळेस म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र तो पण आपल्याला 16 वेळेस म्हणायचा आहे. आता हे जे मंत्रस्तोत्र तुम्ही म्हणत आहात तर आपला अभिषेक देखील श्रीयंत्रावर चालूच असणार आहे. आपल्याला अभिषेक करत करत हे सगळे मंत्रस्तोत्र म्हणायचे आहे. हे मंत्रस्तोत्र कोठे मिळतील तर जो काही आपला नित्यसेवेचा ग्रंथ आहे म्हणजे पुस्तक, तर त्याच्यामध्ये सगळ्या ह्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर आपल्याला हे सगळं म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे. आता जर हे तुमच्याकडे तो ग्रंथ नसेल तर तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, यूट्यूबवर तुम्ही हे लावून द्या आणि तुम्ही फक्त त्या श्रीयंत्रावर आपल्याला पंचामृत पाण्याने अभिषेक करत राहायचा आहे. ओके, तर आता जोपर्यंत पंचामृत आहे तोपर्यंत पंचामृत टाकायचं, त्याच्यानंतर तुम्हाला साध्या पाण्याने अभिषेक करायचा आहे पूर्ण हे सगळे मंत्रस्तोत्र होईपर्यंत. आता हा अभिषेक झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते श्रीयंत्र काढून घ्यायचं, ते छान स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छ केल्यानंतर आता आपल्याला ह्याची देव्हाऱ्यामध्ये स्थापना करायची आहे. तर आता देव्हाऱ्यात ठेवताना काय करायचं आहे, खूप जण म्हणतात की आता हे श्रीयंत्र कसं ठेवायचं, छोटीशी प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये मी काय करते की तांदूळ टाकते, थोडेसे तांदूळ टाकते, त्याच्यानंतर त्याच्यावर श्रीयंत्र ठेवते आणि त्याच्या साईडनी कॉईन ठेवते, म्हणजे पैसे ठेवते त्याच्या साईडनी. आता खूप जण काय करतात, छोटासा पाट घेता आणि त्या पाटावर लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरून घेता आणि त्याच्यावर डायरेक्टली श्रीयंत्र ठेवता. पण असं नसतं की आपल्याला ज्या गोष्टींमध्ये बरकता हवी आहे, बरकत आपल्या घरामध्ये, तर असं म्हणतात की त्या गोष्टी आपण त्या श्रीयंत्राखाली ठेवायच्या असतात. म्हणजे पैसे, त्याच्यानंतर धनधान्यामध्ये बरकत हवी असती तर तुम्ही तांदूळ किंवा मग दुसरं जे काही धान्य आहे ते त्याच्याखाली ठेवू शकता. शक्यतो तांदूळ आणि पैसे ठेवावेत. आता आणि हे तुम्ही जेव्हा बदलता तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या धान्यामध्ये पण टाकू शकता किंवा मग पक्ष्यांना देखील हे धान्य आपण टाकून द्यायचं आहे. तर आता अशा प्रकारे आपल्याला श्रीयंत्र देवघरामध्ये ठेवायचं आहे. आता त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे की त्याच्यात श्रीयंत्राला छान सुगंधित जे काही धूप असतं, अगरबत्ती असते ती आपल्याला ओवाळून घ्यायची आहे. एखादं छान सुवासिक फूल अर्पण करायचं आहे, शक्यतो गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फूल अर्पण करायचं आहे आपल्याला. आता बघा की श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवणं का बरं महत्त्वाचं आहे, तर माता लक्ष्मीला कमळाचं फूल हे अतिशय प्रिय आहे, खूप जास्त प्रिय आहे. पण आता मला सांगा की आपल्याला दररोज हे फूल मिळणार आहे का? नाही मिळणार. ज्याला मिळत असेल त्याने अवश्य ते फूल श्रीयंत्रावर ठेवावं, खूप चांगलं असतं. पण आता आपल्याला हे मिळणार नाही, त्याच्यामुळे आपण ही जी काही कमळगठ्ठ्याची माळ आहे, हे बघा ही अशी कमळगठ्ठ्याची माळ आहे, तर आपण त्याच्यामुळे ही कमळगठ्ठ्याची जी काही माळ आहे तर ही माळ आपण श्रीयंत्रावर ठेवत असतो. ही म्हणजे कमळाच्या फुलांच्या बियांपासून बनवलेली माळ असते, तर हिला कमळगठ्ठ्याची माळ म्हणतात. तर त्याच्यामुळे ही आता 108 मण्यांची माळ आहे. आता ही माळ जेव्हा आपण श्रीयंत्रावर घालतो म्हणजे याचा अर्थ असा झाला की आपण म्हणजे देवीला दररोज 108 फुलं कमळाचे अर्पण करतो, तर म्हणून याला इतकं महत्त्व आहे. आणि आता बघा की जे काही श्रीयंत्र आहे तर ते देवघरामध्ये कसं ठेवायचं. श्रीयंत्राचं बघा की हे त्रिकोणी भाग दिसतोय ना तुम्हाला वरतून, हे बघा हे जे काही शेवटचं जे काही त्रिकोण आहे ना, तर ह्या त्रिकोणापासून सगळे त्रिकोण एका लाईनमध्ये येतात. सगळे त्रिकोण ज्या साईडनी हे सगळे त्रिकोण एका लाईनमध्ये येतात ना, तर ती जी काही साईट आहे तर ती आपल्याला पश्चिमेकडे करायची असते. तर अशा प्रकारे आपल्याला श्रीयंत्र देव्हाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. सगळे त्रिकोण एका लाईनमध्ये येतात, ती साईट आपल्याला पश्चिमेला करायची आहे. तर अशा प्रकारे आपण श्रीयंत्राविषयी सगळी माहिती बघितली. आता दर पौर्णिमेला, दर मंगळवारी तुम्हाला जमेल त्या वेळेला आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं असतं. तर कुंकुमार्चन कसं करायचं आहे याची व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, कारण की आता ते जर सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तर त्याच्यामुळे ती व्हिडिओ आपली आहे. तर बघा की ह्या सगळ्या गोष्टींमुळे श्रीयंत्र हे प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवं आहे. पण श्रीयंत्र जर म्हणजे कोणतंही यंत्र असू दे, श्रीयंत्रच नाही, तुम्ही त्याच्यावर जर सेवा करणार असाल तरच हे यंत्र आपल्याला घ्यायचे आहे, अथवा तुम्ही हे यंत्र नाही आणले तरी देखील चालेल. कारण की कसं आहे, फक्त यंत्र घरामध्ये आणून ठेवण्यात उपयोग नाही, त्याचा आपल्याला म्हणजे त्याच्या आपल्याला त्याच्यापासून आपल्याला बिलकुल चांगला फायदा मिळत नाही. मग यंत्र तुम्ही आणले, त्याच्यावर जर सेवा केल्या तरच त्याची चांगली फलप्राप्ती आपल्याला होणार आहे. तर अशा प्रकारे बघा की जे काही प्रश्न असतील ते सगळे त्याचे सगळे उत्तरं तुम्हाला मिळालेले असेल. अजूनही काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. तर बघा की अशा प्रकारे झालेली जी काही आपली सेवा आहे ती आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.